नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण जो व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्लॉट बघत आहोत हा आहे यू एस कंपनीचा एस डब्ल्यू पन आठशे बारा कार कारले एस डब्ल्यू आठशे बारा. आणि ज्या प्रगतशील शेतकरी बंधूंनी या एस डब्ल्यू आठशे बारा कारल्याची लागवड केलेली आहे ते शेतकरी बंधू आपल्यासोबत आज आहेत. आपण या व्हेरायटीविषयी बंधूंकडून थोडीशी हो हो ना माहिती आपण जाणून घेऊ.
दादाचं नाव, नंबर सांगू
दादा नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा दादा.
बाळासाहेब एकनाथ लबडे, राहणार हातनोरे, तालुका दिंडोरी. मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद बत्तीस सतरा पंधरा.
बरं, आपण ही जी व्हेरायटी लागवड केलेली आहे कारल्याची, ही व्हेरायटी कोणती आहे?
ही U S W U S ॲग्रीसीडची S W आठशे बारा.
आठशे बारा. आणि किती रोपांची लागवड केलेली आहे आपण ही?
आम्ही जवळजवळ असं म्हणा का एक एकर कारले लावलेले आहे, अडीच ते तीन हजार काडी.
बरं, लागवड कधी केलेली आहे आपण दादा?
लागवड आमची
किंवा आज किती तोडे झाले?
हां, आज
आज आजपर्यंत याचे आज आठ आठ खोडी झाले.
आठ खुडे झाले. बरं, आज आजपर्यंत आठ खुडे झाले. आतापर्यंत आपल्याला या व्हेरायटीचे मार्केटमध्ये कशी विकते आणि रोगाला कशी आहे हे थोडी आपल्याला शेतकरी बंधूंना थोडी सविस्तर माहिती द्या आपल्याला.
ती रोगाला एकदम बळी म्हणजे कमी बळी आहे आणि मार्केटला विक्रीला पण फास्ट विकते. मा मालाची साईज वीज आणि चमक, कलर एकदम चांगला आहे. त्यामुळे मार्केटमध्ये जास्तच इतर व्हरायटीपेक्षा जास्त दराने विकते,
मार्केटमध्ये आपल्याला कलरमुळे मार्केटमध्ये आपल्याला रेट चांगला मिळतो, दर चांगला मिळतो मार्केटमुळे.
चांगला मिळतो.
आणि
रोगप्रतिकारक क्षमता कशी वाटते?
रोग रोग प्रतिकारक क्षमता चांगली आहे त्याच्यावाली.
महत्वाचा विषय व्हायरस टॉलरन्स.
हां हां आणि व्हायरस तर आजपर्यंत आमच्या प्लॉटवरती दिसतच नाही आहे.
बरं,
मार्केटला विक्रीला चांगलं विकलं जातं.
चांगलं विकतो. हो.
मार्केटला विक्री चांगलं विकते.
दादांचा अनुभव काय? दादा, आता तुम्ही प्लॉट बघताय तर काय वाटतंय, बरं वाटतंय?
दादा आपला अनुभव काय वाटते? आता आपण जे बघितला प्लॉट, आपल्याला काय अनुभव वाटते?
चांगलं आहे, छान आहे बस.
मार्केटला विक्रीला चांगलं विकलं जाईल का?
जाईल ना.
ना
कलर चांगला आहे कारल्याला.
कलर चांगला आहे.
कलर चांगला, मार्केटला चांगलं विकलं जाईल.
बरं,
रोगप्रतिकारक क्षमतेमध्ये व्हायरसचे म्हणा किंवा डावणी भुरीची टॉलरन्स कशी वाटते?
काटा पण कमी म्हणजे नाहीच आहे बॉस, नाहीच.
नाहीच आहे. बर, मग आणि त्याच्या पुढे अजून एक सगळ्यात महत्वाचा विषय की दादा तुम्हाला पण तो विचारत राहिला, जवळपास आपण जे काय आता समजा झाडं लावले, तीन हजार जाळी काय लावली आहे, किती जाळी माल आपला तुटतोय प्रत्येक तोड्याला?
हा, प्रत्येक तोड्याला आमचा म्हणजे आता सुरुवात झाली तेव्हापासून पहिले थोडा कमी होता,
हम्म
हम्म
पण नंतरून आता जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर जाळ्या प्रत्येक तोड्याला तोड्याला निघतात.
सत्तर पंच्याहत्तर जाळी निघते
हो
प्रत्येक जोड्या सत्तर पंच्याहत्तर.
सध्या बर,
हो
बरं बरं,
सगळी जाळी सारख्याच रेटनं विकल्या जाते.
सारख्याच रेट म्हणजे आता थोडं मार्केट कमी आहे, परंतु चांगलं विकतंय,
हा हम्म हम्म
चांगलं विक
इतर व्हरायट्यांपेक्षा जास्तच जाते.
जास्त जास्त.
दादा समोर आहे थोडं. आपण पण मार्केटमध्ये असता बंधूंसोबत आपल्या मार्केटमध्ये याची विक्री कशी होते मार्केटमध्ये?
हो, याची एकदम फास्ट विक्री आहे, न थांबणारा माल आहे.
मार्केटमध्ये एकदम न थांबणारा क- म्हणजे काय कारण आहे बा की एकदम फास्ट विक्री होते?
याचा कलर आहे, याची साईज आहे,
साईज आहे चांगली, साईज आणि कलरमुळे मार्केटमध्ये चांगली अ, विक्री होते, मागणी चांगली आहे.
कलर. हो हो,
बरं, आणि कोणत्या मार्केटमध्ये विकता आपण?
आम्ही Nashik मार्केट
Nashik मार्केट.
Nashik मार्केटमध्ये. बरं.
आणि निलावाला पण चालतो हा माल आणि किरकोळला सुद्धा थांबून राहत नाही,
हा, किरकोळला पण थांबून राहत नाही, लिलावाला पण फास्ट नंबर चालतो.
नाही थांबून राहत, फास्ट माल.
बरं दादा, आपल्याला काय वाटतं आता आपण पण हा प्लॉट बघितला आपण,
चांगलाच आहे, सुंदर प्लॉट आहे. काय कलर बी कलर शायनिंग आहे, शायनिंग, पान चांगलं आहे.
काय चांगलं वाटलं आपल्या व्हेरायटीमध्ये? कलर शायनिंग चांगलं वाटतं,
रोगा रोगाला कमी बळी आहे.
पान मुळात म्हणजे पान मोठं आहे,
हम्म.
पान मोठं आहे.
पान मोठं आहे.
बरं
आणि मेन म्हणजे आमच्याकडे जास्त पाऊस राहतो, त्याच्यामुळं त्यात अं, माल टिकून राह म्हणजे झाडं टिकून राहते बुवा
पावसामुळं एवढ्या पावसात टिकलं ते.
बरं बरं.
असं या या व्हरायटीचे.
आणि महत्वाचा विषय एक, जमीन आहे ना मुरमाट आहे,
हं. हं.
मुरमाट आहे, हा,
मुरमाट जमिनीच्या मानानं
मुरमाट आहे. हां,
खूप चांगलं आहे.
प्लॉट एकदम बेस्ट आहे.
खूप जबरदस्त प्लॉट आहे आणि माल सुद्धा भरपूर आहे.
भरपूर आहे.
हाच माल जर समजा पुन्हा काळवट जमिनीत जर असला
काळवड हा
बरोबर. हां,
तर याचा म्हणजे आता जी साठ पासष्ट किंवा सत्तर जाळी निघते,
अजून चांगलं,
हं.
शंभर टक्के शंभर जाळीच्या पुढे
शंभरच्या आसपास.
जास्त माल निघाला असता.
निघणार.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
तेच बोललो मग.
आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना, आपण पूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी आता हा व्हिडिओ बघतील, तर आपण हा शेतकऱ्यांनी लागवड करावी शंभर टक्के
करायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे.
शंभर टक्के करायला.
शेतकऱ्याला आवरेजच पाहिजे, आवरेज
हम्म.
बरोबर आहे.
क्वालिटीच पाहिजे.
चला, धन्यवाद दादा. हं?